केले. या सगळ्याचा प्रयत्न आपण कसा हाणून पाडला त्याची सुद्धा दृश्य आपण बघूयात आता. कारण राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्ताननं हल्ला करायचा प्रयत्न केलेला होता आणि हा हल्ला तितक्याच जोरदारपणे भारतानं उधळून लावलाय. जम्मूच्या सतवारीमध्ये सुद्धा पाकिस्ताननं ड्रोनने हल्ला करायचा प्रयत्न केला होता. हे सगळे पाकिस्तानचे प्रयत्न भारताने हाणून पाडलेले आहेत. अखनूर, सांबा, होशियारपूर, जालंधर या सगळ्या ठिकाणी पाकिस्ताननं ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करायचा प्रयत्न केला. पठाणकोट आणि अमृतसरवरती सुद्धा हल्ल्याचा जो प्रयत्न होता तो भारतानं हाणून पाडलाय. तर ही जी दृश्य आपण बघतोय दहा वेगवेगळी दृश्य आहेत ज्यामध्ये पाकिस्तानने ज्या पद्धतीने दहा वेगवेगळ्या पद्धतीने हल्ले करायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या ठिकाणी भारताच्या, ते सगळे आपण बघतोय. सध्याची ही जम्मूतली दृश्य आपण पाहतोय.
नक्कीच सीमावर्ती भागातल्या प्रामुख्याने विविध ठिकाणांना पुन्हा एकदा लक्ष्य करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केलेला होता, परंतु या ड्रोनना पुन्हा एकदा सुदर्शन आणि इतर ज्या डिफेन्स सिस्टीम्स आहेत त्यांनी अतिशय इंटेलिजंटली ट्रॅक करत कशा पद्धतीने नेस्तनाबूत केलं ते प्रत्यक्ष आपल्याला इतर म्हणजे सर्वसामान्यांच्या व्हिडिओतनं पाहायला मिळालं.
हम्म हम्म
खरं तर या संदर्भामध्ये आज दिवसाभरामध्ये पुन्हा एकदा लष्कराकडनं किंवा मंत्रालयातनं आपल्याला अधिकृत अशा पद्धतीची माहिती मिळेलच, परंतु ज्या पद्धतीने भारतीय सैन्याची एअरफोर्सची कारवाई आहे, डिफेन्स सिस्टीम्स आहेत, त्या प्रत्यक्ष या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आपण व्हिज्युअल्स बघतोय पठाणकोट पंजाबची, इथे कशा पद्धतीने आपण बघतोय की या ड्रोन्सना ट्रॅप करून डिस्ट्रॉय केलं जात आहे. जेव्हा फ्लिकर होतात ते लाईट्स तेव्हा ते ड्रोन्स कुठेतरी त्यांना नेस्तनाबूत केलं जातं.
हम्म हम्म हम्म
या दृश्यांमधनं आपल्याला ते दिसतंय.
अगदी सध्याची ही अमृतसर पंजाबमधली दृश्य आपण बघतोय. अ, Pakistan ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करायचा प्रयत्न करत होता, मात्र हवेतल्या हवेत ही सगळी जे ड्रोन्स होते ते पाडण्यात आले, नेस्तनाबूत करण्यात आले. ही जम्मूमधली दृश्य आपण बघतोय. जे दहा हल्ले पाकिस्तानने करायचा प्रयत्न केला हे सगळे हल्ले भारताने परतवून लावलेले आहेत आणि याचमधून एकूणच भारताची शस्त्रसज्जता सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावी लागते.
अगदी खरं आहे. आणि लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिन्ही आघाड्यांवरती यामिनी भारतानं पाकिस्तानची पूर्णपणे कोंडी काल केली.
हम्म हम्म
जम्मू आणि काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवरती नागरिकांवरती गोळीबार करून पाकिस्तानच्या आगळीकीला भारतीय लष्करानं सडेतोड उत्तर दिलं. नौदलानं कराची बंदरावरती हल्ला करून पाकिस्तानचं कंबरडं मोडलं आणि हवाई दलाने पाकिस्तानचे शंभर पेक्षा जास्त ड्रोन्स आणि मिसाईल्स पाडून पाकिस्तानला गारद केलं.
हम्म अगदी तर तिन्ही बाजूनी पाकिस्तानची कोंडी होताना आपण ही दृश्य बघतो आहोत. एलओसी वरती लष्कराने गोळीबार केलेला होता, पाकिस्तानी शहरांवरती एअर स्ट्राईक करण्यात आला आणि कराची बंदरामध्ये नौदलाने जबरदस्त असा धमाका घडवलेला आहे.
तर एकीकडे भारताला भिडायचा प्रयत्न करतोय Pakistan, खरं तर त्याला कळत नाहीये की आपण नेमकं काय करतोय अशी परिस्थिती आहे. आणि दुसरीकडे अराजकतेच्या वाटेवरती सुद्धा Pakistan आहे. पहलगामचा मास्टर माइंड असलेल्या पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीर याचं काउंटडाऊन आता सुरू झालेलं आहे आणि त्याची पदावरून उचलबांगडी करायची तयारी सुद्धा सुरू झाली आहे. त्याला ताब्यात घेण्यात आल्याचं सुद्धा कळतंय. शमशाद मिर्झा हे पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख होण्याची शक्यता वर्तवली जाते. आसिम मुनीरवरती देशद्रोहाचा खटला चालवला जाऊ शकतो, त्यामुळे पहलगामचा कट रचणाऱ्या मुनीरचे दिवस आता चांगलेच भरलेले आहेत.
नक्कीच, आणि भारतासाठी अर्थातच ही एक चांगली बातमी आहे, कारण शत्रूच्या कॅम्पामध्ये आपण म्हणतो ना की पळापळ कुठेतरी पाहायला मिळतीये, त्यामुळे आता कुठेतरी आपली सगळी जी नीती आहे ती प्रचंड ताण निर्माण करते आहे पाकिस्तानवरती, हे स्पष्टपणे दिसतंय.
हो हो पाकिस्तानवरती अगदी.
भारताला ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानच्या हवाई दलाची भारताने अक्षरशः झोप उडवली. भारताने पाकिस्तानची तीन लढाऊ विमानं गारद केली आहेत. चीननं दिलेली पाकिस्तानचे दोन जे एफ सेव्हन्टीन आणि अमेरिकेच्या एका एफ सिक्स्टीन विमानाचा भारतीय हवाई दलाने लक्ष्यभेद केला. भारताने दोन विमानं पाडल्याची कबुली पाकिस्तानच्या सैन्य अधिकाऱ्यांना दिली आहे.
हम्म
पाकिस्तानसाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे.
अगदी याच्यामध्ये एफ सिक्स्टीन हे जे विमान होतं ते अमेरिकेनं पाकिस्तानला दिलेलं आहे आणि या सगळ्या विमानांचा दहशतवादी कारवायांसाठी पाकिस्ताननं वापर केलेला आहे. त्यामुळे आता अमेरिका या सगळ्यावरती लक्ष ठेवून आहे. पाकिस्तानवरती अमेरिका नेमकी काय कारवाई करणार हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पठाणकोटमध्ये पाकिस्तानचं लढाऊ विमान पाडल्याची आणखी एक मोठी बातमी आपण बघतोय. ज्या ज्या वेळेला Pakistan हल्ला करायचा प्रयत्न करतं त्या त्या वेळेला तितकंच पाकिस्तानचं कंबरडं मोडलं जातं आणि भारतीय डिफेन्स सिस्टीमने पाकचं हे विमान पाडलेलं आहे. भारतीय सुरक्षा यंत्रणांनी अधिकृत घोषणा करायची आता प्रतीक्षा फक्त आहे, मात्र पाकिस्तानला तितकंच चोख प्रत्युत्तर.
अगदी खरं आहे यामिनी. त्यामुळे पुन्हा एकदा डिफेन्स सिस्टीमचं पाकचं विमान सुद्धा पाडलं. काल Lahore मध्ये डिफेन्स सिस्टीमच उद्ध्वस्त केलेली होती, त्यामुळे बचाव सुद्धा प्रचंड लुळा पडणार आहे पाकिस्तानचा, हे नक्की.
हम्म हम्म अगदी.
तर दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला भारताने धडा शिकवण्याचं काम सुरू केलंय आणि अशातच Pakistan सुपर लीगचे उर्वरित सामने इतर देशामध्ये शिफ्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
हम्म हम्म
उर्वरित सामने आता पाकिस्तानऐवजी दुबईमध्ये होणार आहेत आणि विदेशी खेळाडूंच्या सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आलाय.
या लीग स्पर्धेमध्ये एकूण आठ सामने शिल्लक आहेत आणि हे सामने रावळपिंडी, मुलतान आणि Lahore या ठिकाणी होणार होते. पण या तिन्ही शहरांवरती आपल्याला माहिती आहे भारताने हल्लाबोल केलाय आणि त्यामुळे पीसीबीने Pakistan सुपर लीग ही स्पर्धा आता दुबईला शिफ्ट करायचा निर्णय घेतलेला आहे.